तुमच्या हे लक्षात आलंय का, भेंडीची भाजी आपण किती वेगवेगळ्या प्रकारे करू शकतोय. दही भेंडी, छोटी फोडी करून भेंडी, भरली भेंडी आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे हा झटपट असा होणारा भरल्या भेंडीचा प्रकार, तोही अगदी वेळ वाचवणारा. अख्खी भेंडी छानपैकी आपण भरून घेणार आहोत, कशी ते पुढे सांगतेच. रेसिपी लगेच सेव्ह करून ठेवा, म्हणजे कधीही तुम्ही भेंडीची भाजी बनवताना ही रेसिपी तुमच्या उपयोगी पडणार आहे. भेंडी स्वच्छ धुवून कोरडी करून घ्यायची आणि भेंडीच्या आता अशा पद्धतीने व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे काप करून घ्यायची. टोकाचा भाग काढून घ्यायचा आणि उभा काप द्यायचा कुठपर्यंत, खालच्या देठापर्यंत. देठ तुटलं नाही पाहिजे. उभा आतमध्ये छान पोकळ असा काप द्यायचा. सरळ फक्त चाकू घेताना एखादा धारदार घ्या, म्हणजे सरळ व्यवस्थित रेष कापली जाईल. याच पद्धतीने सगळ्या भेंडी मी कापून घेते. भेंडी चिरल्यानंतर आतमध्ये पोकळ असे चिरून झाल्यानंतर अजून एक स्टेप आपल्याला करायची आहे, ती म्हणजे आतमध्ये जी बियांची शीर आहे, ज्याला बिया येतात भेंडीच्या, ती शीर आपल्याला काढून टाकायची आहे, कारण त्यामुळे भेंडीला एक थोडंसं कडवटसर चव येते, ती पूर्ण निघून जाणार आहे. आतमध्ये सारण भरायला भरपूर अशी जागा होणार आहे, त्यामुळे आपल्याला ही छान स्टफ भेंडी बनवता येणार आहे. भरपूर सारण यामुळे बसणार आहे, त्यामुळे ही शीर आवर्जून काढा. इथे मी कोवळी भेंडी घेतली आहे, त्यामुळे शीर अगदीच नाजूक आहे. तुम्ही जर थोडीशी निबार भेंडी किंवा मोठ्या आकाराची भेंडी घालणार तर त्यामध्ये ही शीर अजून मोठी झालेली असते. चला, या पद्धतीने सगळ्या भेंड्यांमधले मी शिरा काढून घेते. अगदी सहजपणे ही शीर निघते, खूप जास्त त्रासही होत नाही. आता घेऊया सारण बनवायला. सारणासाठी आलं, लसूण, खोबरं आणि भाजलेले शेंगदाणे घेतले. सगळ्यात आधी शेंगदाण्याचं इथं आपण कूट करून घ्यायचं आहे. कधीही भेंडी बनवताना किंवा वांगं बनवताना अशा पद्धतीने फ्रेश वाटण करून घ्या, म्हणजे चव खूप छान येते. मी हे एक वाटण 2 भाज्यांसाठी वापरणार आहे. सकाळच्या घाईमध्ये 2 ते 3 भाज्या बनवायच्या असतील तर अशा वेळेस तुम्ही एकच सारण बनवून त्यामध्ये झटपट अशा 2-3 भाज्या बनवू शकता. इथे मी या सारणामध्ये उकडीचं वांगं आणि ही भरली भेंडी बनवणार आहे. उकडीचं वांगं कसं बनवायचं हे परवाच व्हिडिओ पोस्ट केलाय, खाली मी लिंक देते डिस्क्रिप्शनमध्ये, जाऊन एकदा नक्की बघा. इतकं सुपर टेस्टी असं हे उकडीचं वांगं बनतं की काही विचारायलाच नको. चला, शेंगदाण्याचाही छान कूट करून घेतलाय. आलं, लसूण, खोबरं एकत्र छानपैकी वाटून घेतलंय. पाण्याचा अजिबातही यामध्ये अंश घालायचा नाहीये, पाणी न घालता हे सगळं वाटून घ्यायचंय. आता पाव चमचा हळद, लाल तिखट, काळं तिखट, धना पावडर आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं. तिखट तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर अर्धा एक चमचा गरम मसालासुद्धा घातलाय. आता याचमध्ये 2 चमचे तेल घालायचं आणि हे सारण छानपैकी तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं. तेल घातल्यामुळे सारणाला थोडंसं बाइंडिंग यायला मदत होते आणि छान बाइंडिंग आल्यामुळे ना सारण आपल्याला भेंडीमध्ये व्यवस्थितपणे भरता येतं. आता यातलं काही सारण मी काढून ठेवले उकडीच्या वांग्यासाठी. आता भेंडी भरायला घेऊयात. भेंडी भरताना सगळं सारण छानपैकी जी काही पोकळी तयार केली आपण त्यामध्ये अगदी दाबून दाबून भरायचं आहे. म्हणजे भेंडी परतल्यानंतर थोडंफार सारण बाहेर निघतं, परंतु खाताना आहे असं सारण आपल्याला छान भरपूर सारणाची भेंडी खायला भेटावी म्हणून सारण छान दाबून दाबून भरून घ्या. भरून झाल्यानंतर थोडेसे भेंडी एकसारखी करा, म्हणजे वरची जी काही पाकळी आहे, जी काही वरचे भेंडीचा कवर आहे तो छान त्याला कवर करेल.
चला आता अशाच पद्धतीने सगळी भेंडी मी छानपैकी भरून घेते. भेंडी आपली भरून होतीये तोपर्यंत व्हिडिओ जर तुम्हाला हा आवडत असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करा, कारण तुमचं एक लाईक माझ्यासाठी खूप मोठं मोटिवेशन देतं. त्यामुळे व्हिडिओ आवडत असेल तर लगेच लाईक करून ठेवा. चला भेंडी छानपैकी इथे भरून झाली आहे. आता घेऊयात खमंग अशी फोडणी करायला. फोडणीसाठी छानपैकी तेल गरम करून घ्यायचं. तेल मी थोडंसं जास्तीचं घालते कारण ही भेंडी पूर्णपणे आपण वाफेवरच शिजवणार आहोत. भेंडी मोठी आहे त्यामुळे छान ती परतली जावी, त्यामुळे तेल थोडंसं जास्तीचं घातले. तेलामध्ये जिरी, मोहरी आणि हिंग, कढीपत्त्याची खमंग अशी फोडणी घालायची. या फोडणीमुळे तर भेंडीला अजूनच चव छान येते. आता यावर आपली ही भरलेली भेंडी घालून घ्यायची. भेंडी घातल्यानंतर हलक्या हाताने परतवून घ्यायची. भेंडी परतवत असताना जास्त चमच्याने जोर द्यायचा नाही किंवा खूप जास्त अलटीपलटीही करायचं नाही. हलक्या हाताने फक्त आपण थोडीशी तेलावर सुरुवातीला कोट करून घ्यायची. त्यावेळेला त्याचं सारण काही निघायला सुरुवात होत नाही. हलकीशी तेलाचं त्याला कोटिंग आलं की चिकटपणा तर अजिबातही येत नाही. आपली जी छोटी भेंडी असते ती खूप जास्त चिकट होते, गिळगिळीत होते, परंतु या भेंडीचा प्लस पॉईंट असा आहे की ही भेंडी अजिबातही चिकट होत नाही. तुम्ही कशी करा, ही भेंडी चिकटच होत नाही. छानपैकी मी तेलाचं त्याला कोटिंग करून घेतले आणि वरून चिमूटभर मीठ भुरभुरले, जेणेकरून सारणाला आतून तर मीठ आहेच, वरून मीठ टाकल्यामुळे वरच्या कवरिंगलाही छानपैकी मीठ लागतं. आता झाकण ठेवून 1-2 मिनटं फक्त वाफ देणार आहोत. खूप जास्तही वाफ द्यायची गरज नाहीये. 2 मिनटं वाफ दिली की भेंडी छानपैकी शिजते. आता ज्या वेळेला आपण छोटी भेंडी करतो त्यावेळेला तिला वाफच देता येत नाही, कारण भेंडी वाफ दिली की लगेच चिकट होते. परंतु ही मोठी भेंडी आहे, वाफ दिली तरी चिकट होत नाही. आता 1-2 मिनटं परत परतवून घेते. ही भेंडी जास्त वेळ परतवूनच शिजवायची आहे. वाफ देऊन अगदी कमीत कमी शिजवा. 2 मिनिटाची वाफ दिली की भेंडी छानपैकी श्रिंक झालेली असते आणि कवळी भेंडी घेतली तर तिला शिजायला जास्त वेळही लागत नाही. भेंडी ही फक्त चविष्टच नाही तर पोटासाठी खूप चांगली आहे. त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये सोल्युबल फायबर असते, जे पचनासाठी मदत करतं, बद्धकोष्ठता टाळतं, रक्तातील साखर नियंत्रित करतं. एवढंच नाही तर कॅलरी कमी करून वजनही नियंत्रित ठेवतं. तुम्ही डब्याला देऊ शकता, त्याचप्रमाणे घरी तोंडी लावायलाही आरामात बनवू शकता. वरण भाताबरोबर तर ही भेंडी अफलातून अशी लागते. चला राहिलेलं जे काही थोडंसं सारण होतं तेही मी यामध्ये घालून टाकले. जास्त मी सारणच ठेवलं नव्हतं, जास्तीत जास्त सारण मी भेंडीमध्ये भरायचा प्रयत्न केला होता. चला सगळी भेंडी खरपूस अशी भाजली गेली आहे. तुम्ही बघू शकता रंग किती सुंदर आलाय, बघूनच तोंडाला पाणी सुटेल इतकी चमचमीत अशी ही भरली भेंडी तयार झाली आहे. आणि मी छानपैकी सर्विंगही करून घेतले. चपाती, भाकरी किंवा डाळ भाताबरोबर तोंडी लावायला ही भेंडी तुम्ही आरामात करू शकता. कशी वाटली आजची भरली भेंडीची रेसिपी मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लगेच एक लाईक करा, बनवायचं असेल तर सेव्ह करा, कोणाकडून बनवून घ्यायचं असेल तर शेअर करा.
अशा झणझणीत चमचमीत रेसिपींसाठी आपल्या Shubhjyot recipe चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खाली दिलेल्या बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे अशा झणझणीत चमचमीत रेसिपी तुमच्याकडून मिस होणार नाही. एक भेंडी मी इथे तोडूनही दाखवते. किती सुंदर अशी भेंडी आपली आतपर्यंत शिजली गेली आहे आणि मसाला सुद्धा अगदी शेवटच्या टोकापर्यंत गेलाय. त्यामुळे भेंडी कट करताना व्यवस्थित कट द्या. चला, व्हिडिओमध्ये दिलेल्या सगळ्या टिप्स फॉलो करून तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की बनवा. भेटूया पुन्हा एकदा अशा झणझणीत आणि चमचमीत रेसिपीसोबत. धन्यवाद.